तू जर कुठल्या समाजाला जागा करत असेल तर दुसरा समाज सुद्धा उठू म्हणजे पेटून उठेल. आणि म्हणून ते जातीचं पातीचं राजकारण करण्याचे धंदे आता बंद करावे, विचाराची लढाई लढावी, ठामपणे लढावी. ते मागच्या वेळेस आढळरावांना पाडा म्हणून आपण जीव काढला आणि आता निवडून आणा म्हणून आपण जीवाचं रान करतोय. ही परिस्थिती आहे, हे परिवर्तन आहे. राजकारणामध्ये काही घडतं. आजचा मित्र उद्याचा शत्रू होऊ शकतो का उद्याचा शत्रू आजचा आज मित्र होऊ शकतो. त्याला सामोरं गेलं पाहिजे. हा काही साधू संतांचा मेळावा नाही. जय जय राम जय जय राम सत्तेच्या मार्गधारा चालत नाही. राजकारणात डावपेच करावेच लागतात आणि ते डावपेच शरद पवार साहेबांनी केले म्हणून तर लोकप्रिय नेते झाले. आदर आहे त्यांच्याबद्दल आम्हाला, पण आता वय झालंय, वयाला मर्यादा आहे. आणि मग अशा वेळेस सांगितलं अजितदादांनी, काका थांबा जरा, आता मी बघतो, तुमचं कार्य मी चालवतो, तुमच्यासारखे डावपेच मला येतात. तुम्ही उद्धव ठाकरेशी युती करता, हिंदुत्ववादी कडव्या विचारसरणीच्या लोकांवर युती करता, आणि मग जर विकासासाठी जर केंद्रात सत्ता जर मोदीची येणार असेल, पैसा येणार असेल, विकास घडणार असेल तर देवेंद्र बरोबर मी का जाऊ नये? बाळासाहेबाबद्दल आदर आहे, पण उद्धवची चाल बरोबर नाही, म्हणून एकनाथच्या शिवसेनेच्या माध्यमातून काम करणाऱ्या आढळरावला मदत करण्यासाठी ते सरसावलेले आलेले आहेत. मी जाहीरपणाने त्यांचा आभार मानतो. काय समोरचा आमचा कोल्हा कोल्हा अमोल कोल्हे. खरं तर राजकारणाचा त्याचा काय गंधच नाही. अहो लय भेकट. आपण सांगितलं फोन करा, हा ते नियमात बसते का, ते जमेल का? अरे कसला नियम? राजकीय नेत्याला नियम नसतो, दरारा असावा लागतो. काम वाजवायचं म्हणजे वाजवायचं, कार्यकर्त्याचं काम आहे. कसला गोष्ट. आणि ते जर मग सरळ होत असेल तुझ्याकडे आलो असतं कशाला? वल्लभ बेनके तसाच होता बहादर. हा अतुल सेठ, वल्लभचं लोकांना ते ऐकायचं, घोडेच लावायचा प्रशासनाला आणि काम वाजवायचं. तुम्ही सुद्धा त्या दिशेने निघाला, अजून प्रगती करा अशी आमची अपेक्षा आहे. अतुलने एवढा पैसा आणलाय, गावात काम शिल्लक ठेवलं नाही, एका प्रत्येक गावात एवढा पैसा आणलाय. पैसा आला कुठून? अजितदादाची कृपा झाली, अजितदादांनी युतीबरोबर अलायन्स केलं म्हणून पैसा यायला लागला. परवा मी कोणाचं तरी ऐकलं, गृहमंत्र्यांचं ऐकलं, देशाच्या गृहमंत्र्याचं, 10 वर्षामध्ये काँग्रेसचं सरकार असताना आम्ही काँग्रेसचेच आहोत, 2 कोटी रुपये आले होते.
10 वर्षामध्ये मोदीनं 8 कोटी दिले, सॉरी 8 लाख कोटी, 2 लाख कोटी आले ते 8 लाख कोटी दिले फक्त योजनांसाठी, आणि इन्फ्रास्ट्रक्चरसाठी 2 आणि 2 6 लाख कोटी दिले. 14 लाख कोटी पैसे येतात, त्याच्यातून विकास साधेल. अतुल शेठचा प्रश्न गेली 1999 पासून चिलेवाडीच्या कॅनलचा पडला होता. 4-5 आमदार झाले, एकालाही जमलाय, पण बहादर अतुलने लावून धरलं. अजितदादांनी 100 कोटी एका रकमेनं दिलं. 6 महिन्यात पाटाचं पाणी शेतीला मिळेल. ही किमया आहे, ही किमया, हा विकास आहे. आणि म्हणून आपण आता ह्या ठिकाणी यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. अमोलला का मत द्यायचं? अमोलच्या टिमकी वाजवून हिंडणारे 2-4 लोक पाहिले मी तुमच्या गावातली, ज्यांना आमदारकी स्वप्न पडतात ती, काहींना जिल्हा परिषदला संधी मिळाली नाही ती. त्याचं कार्य काय? एक कुठल्या गावात गेलं रुपयाला नाही बुवा, भेटणार नाही बुवा. अरे मग कसला आपल्या तालुक्यातला आहे काय? बोकांडी घ्यायचा तालुक्यातला, काय करायचं त्याला? त्याच्याकडून काही काम घडलं असेल, त्याच्याकडून काही झालं असेल तर बरोबर आहे ना. आज हे शिवाजीराव दादाने शेवटपर्यंत काम केलं. मी सत्तेत नव्हतो तरी मला मदत करायची. त्यांनी पक्ष पाहिला नाही, याला पक्षही समजला नाही, स्वतःची माणसंही समजले नाही. आणि आज ते सांगायला येतात की मला निवडून द्या. कारण काय? पवार साहेबांचं फक्त नाव घेतात, स्वतःचं कर्तव्य शून्य आहे, स्वतःचं कर्तव्य शून्य आहे. खासदार असताना 2 वर्षांनी राजीनामा द्यायला निघालेला पळपुट्या आता पुन्हा निवडून द्यायला लागतोय. हिप्नोटाईज केलेलं आहे. सुप्रिया सुळेंनी त्याला हिप्नोटाईज केला आहे. त्यांच्याकडे उमेदवारच नव्हता. त्यांना म्हटलं चला सामाजिक पृथक्करण करतोय, समाजाची मतं मिळवतोय, आणखीन मग इतर समाजाला आपण बरोबर घेऊ, आपण विजयी होऊ. आता ती चलाखी चालणार नाही, सगळा समाज जागा झालेला आहे. तू जर कुठल्या समाजाला जागा करत असेल तर दुसरा समाज सुद्धा उठू म्हणजे पेटून उठेल. आणि म्हणून ते जातीचं पातीचं राजकारण करण्याचे धंदे आता बंद करावे, विचाराची लढाई लढावी, ठामपणे लढावी. त्याच्यात तू सबसेल फेल झालेला आहे. आणि म्हणून सगळ्यांनी निर्णय घ्यायचा, ठामपणानं काम करायचं आणि शिवाजीराव आढळरावांना निवडून आणायचं, तर आपल्या अजित पवारची प्रतिष्ठा वाढेल आणि महाराष्ट्राचा उद्याचा भावी मुख्यमंत्री बनेल. जबाबदारी तुमच्यावर यांना निवडून आणण्याची आहे, जनतेची. जनता सक्षम आहे, सुज्ञ आहे, घड्याळाच्या पुढचं बटन दाबतील आणि यांना विजय करतील, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.